नमस्कार, मी डॉक्टर निशिगंधा जाधव पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आपल्या Something from mind या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर उन्हाळा आलेला आहे आणि माझ्या तोंडावर सुद्धा तुम्हाला घाम दिसत असेल एवढं आवरल्यानंतरही. तर अशा ह्या उन्हाळ्यामध्ये काय करायचं आणि काय नाही करायचं याबद्दलचा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, जो व्हिडिओ आपण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा बनवत आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघूयात की उन्हाळ्यामध्ये काय करायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्टे हायड्रेटेड. जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कुठेही बाहेर जाताय, अगदी 10 मिनटं अर्ध्या तासासाठी तरी स्वतःची एक छोटी पाणी बॉटल तुमच्यासोबत ठेवा. जितकं जमेल तितकं फ्लुइड इंटेक करण्याचा प्रयत्न करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सकाळपासून ते रात्री 6 वाजेपर्यंत ऊन आहे, I know, पण एकदम कडक उन्हाचा जो टाईम असतो म्हणजे 11 ते 4 ह्या दरम्यान जास्तीत जास्त बाहेर जाणं टाळा. आणि अगदीच तुमचं खूप जास्त महत्त्वाचं काम असेल तर तेवढी प्रिकॉशन घेऊन जावा. सनस्क्रीन लावा, स्टोल बांधा किंवा सैलसर कपडे घालून वगैरे बाहेर जावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे कपडे घालत आहात ते कॉटन किंवा सुती आणि अगदी सैलसर वापरा. अंगाला चिपकतील असे टाईट टाईट कपडे बिलकुल जास्त घालू नका. आणि काळा कलर जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करा, कारण काळ्या कलरमध्ये हीट जास्तीत जास्त ऑब्झर्व होते, हे तुम्हीही अनुभवलं असेल. आणि लोकही म्हणतात की उन्हामध्ये जास्तीत जास्त ब्लॅक घालणं आपण अवॉइड करावं. आणि सनकोट प्रत्येकाकडे असेलच, तर सनकोट वेअर करा, जेणेकरून तुमचे हात किंवा तुमची मानसुद्धा काळी पडणार नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट, आपल्या खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये, दाराच्या बाहेर एखाद्या छोट्या छोट्या वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी भरून ठेवा, जेणेकरून जे प्राणी आहेत रस्त्यावरचे, चिमणी, कुत्रं किंवा मांजर वगैरे, त्यांनासुद्धा पाणी पिण्याची सोय होऊन जाईल त्यांची, त्यासाठी. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपण मोस्टली पेट्रोलची टाकी फुल करतो आणि तुम्ही व्हॉट्सअपचे मेसेज वगैरे वाचत असालच. जास्तीत जास्त पेट्रोलची टाकी फुल केली की काय होतं, ती हवा खेळत राहत नाही आतमध्ये आणि त्यामुळं गाडी पेट घेण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं पेट्रोल जर तुम्ही भरत असाल तर तुमची पेट्रोलची टंकी फुल करू नका, थोडीशी हवा खेळती राहील एवढी जागा त्याच्यामध्ये नक्की ठेवा. सहावी महत्त्वाची गोष्ट, जितके जमतील तितके थंड पदार्थ खायचा प्रयत्न करा. जसे की फ्रूट्स आहेत, आता कलिंगड बाजारामध्ये आलेला आहे, लिंबू सरबत प्या, कोकम सरबत प्या, दही, ताक ह्यांचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सेवन करा. सातवी महत्त्वाची गोष्ट, जो काही तुमचा आहार असणार आहे ना तो अगदी हलका आहार घ्या, कारण उन्हाळ्यामध्ये आपण एक तर जास्त खात नाही, आपल्याला भूक नसते, आपण म्हणतो जात नाही आहे, भूक कमी झाली, तर हे फक्त आणि फक्त उन्हाळ्यामुळे असतं. तर जितकं जमेल तितकं हलकं जेवण करण्याचा प्रयत्न करा. अगदी पोट भरेपर्यंत खायची गरज नाही आहे, भुकेपेक्षा थोडंसं कमी खावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं, आपण आजकाल सगळे वर्कआउट फ्रीक, व्यायाम वगैरे करायला लागलेत. तर उन्हाळ्यामध्ये ना अति जास्त स्वतःला त्रास देऊन ओढून खेचून व्यायाम करायचा नाही आहे. थोडाफार हलका व्यवस्थित व्यायाम करायचा आहे, कारण आपण न काही करताही आपल्याला घाम येतो. त्यामुळे व्यायाम केला तर आपल्याला जरा अति जास्त घाम येतो किंवा हार्टबीट जास्त फास्ट होतात आणि स्ट्रोकचे वगैरे चान्सेस असतात, हीट स्ट्रोकचे बोलते मी. त्यामुळे जितकं जमेल तितकं थोडासा कमी प्रमाणात, थोडीशी इंटेन्सिटी कमी ठेवून व्यायाम करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. आता आपण बघूयात की उन्हाळ्यामध्ये आपल्याला काय करायचं नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण बाहेर जाणार आहे ना, तेव्हा उगाचच तोंड वर करून बाहेर निघायचं नाही आहे. प्रॉपर स्किनची, बॉडीची काळजी घ्यायची आहे. सनस्क्रीन वगैरे लावा किंवा पॅक व्हा आणि मगच बाहेर जावा. उठकी सूट बाहेर पडायचं नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चप्पल न घालता बिलकुल कुठेही जायचं नाही. म्हणजे घराच्या टेरेसवर सुद्धा तुम्ही जर जाणार असाल तर तुम्हाला चप्पल घालूनच तिथे जायचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उगाचच कुठेतरी लाँग ड्राईव्हवर, ह्याच्यावर त्याच्यावर दुपारी जाऊ नका. रात्री तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता बिंदास्त, पण दुपारच्या कडक उन्हामध्ये कुठलेही प्लॅन्स करू नका. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे चांगलं बनतं आहे, घरामध्ये बनतं आहे किंवा जे लिंबू सरबत, कोकम सरबत अशाच गोष्टींचं सेवन करा. उगाचच थंड प्यायचं आहे म्हणून कोकम पे हे सॉरी कोको कोला आणि कोल्ड्रिंक्स, त्याच्यापेक्षा ज्या नॅचरल गोष्टी आहेत त्याच्यापासून जे भेटतं आहे ते घेण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये शिळे पदार्थ खायचे टाळा, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की उन्हाळ्यामध्ये पदार्थ खूप पटकन खराब होतात. त्यामुळे उन्हाळ्यात जितकं जमेल तितकं ताजं सात्विक जेवण जेवण्याचा प्रयत्न करा, शिळे पदार्थ टाळा. तशा छोट्या काही गोष्टी तुम्हाला सांगता सांगता मला किती घाम आला आहे हे तुम्हाला दिसत असेलच. ॲक्च्युली फॅन बंद आहे, कारण फॅनमुळं आवाज माझा पोचणार नाही तुमच्यापर्यंत, म्हणून. तर छोटीशी रिव्हिजन घेऊयात आपण पटकन. तर मस्तपैकी तुम्हाला थंड पदार्थ खायचे आहेत, जास्तीत जास्त फ्लुइड इंटेक करायचं आहे आणि फ्रीजच्या पाण्यापेक्षा माठ वगैरे ठेवा घरामध्ये, त्याचं पाणी वापरा. सैलसर कपडे घालायचे आहेत, कॉटनचा वापर करायचा आहे, बाहेर जाताना सनकोट आणि सनस्क्रीन लावायची आहे, मुलांनी हॅट वगैरे कॅप वगैरे घालून बाहेर जायचं आहे, चप्पल पायात ठेवायचे, गाडीच्या पेट्रोलची टंकी फुल करायची नाही आहे. आपल्याला गॅलरीमध्ये किंवा आपल्या खिडकीमध्ये वगैरे पाणी ठेवायचं आहे, जे की पक्ष्यांसाठी किंवा तुम्ही खाली तुमच्या सोसायटीत वगैरे पाणी ठेवू शकता, जे कुत्री मांजरं असतात त्यांच्यासाठी. आणि दुपारच्या वेळेमध्ये बाहेर जाणं जास्तीत जास्त टाळायचं आहे आणि स्वतःची पाणी बॉटल कायम स्वतःच्या बरोबर ठेवायची आहे जेव्हा कधीही तुम्ही बाहेर जाताल तेव्हा. तर अशा ह्या गोष्टी तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करा, म्हणजे तुमचा उन्हाळा खूप छान आणि स्मूथली जाईल. आणि आपल्याला जे हीट स्ट्रोकचे आपण बातम्या वगैरे ऐकतो ते जर टाळायचे असतील तर आपल्याला स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, दुसरं कोणीही येऊन आपली काळजी घेणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या आवडत्या लोकांबरोबर, तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव जरी इंग्लिश असलं तरी चॅनल मराठी आहे आणि मराठी चॅनलला सबस्क्राईब करणं तर बनतंच.